कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून वाशी शिर्की विभागातील रखडलेल्या पाईपलाईनबाबत शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्यात आलं होतं. यामुळे संघटनेच्या कार्यकर्त्यांना न्यायालयासमोर हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. दोन हजार सोळाला मंजूर झालेली हेटवणे धरण ते शहापाडा धरण वाढीव उद्भव पाणीपुरवठा योजना दोन हजार एकोणीसला पूर्ण करायची होती, परंतु ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे काम पूर्ण न झाल्याने ठेकेदार बदलून दोन वेळा रिटेंडरिंग करण्यात आलं, परंतु आजपर्यंत काम पूर्ण झालेलं नाही. पिण्याच्या पाण्यासाठी या संघटनेच्या माध्यमातून जगदंबा मंदिर वाशी येथे सात ते चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आमरण उपोषण करण्यात आलं होतं. सदर उपोषणाला खारेपाटातील सर्व सरपंच, सदस्य, सामाजिक, राजकीय, क्रीडा संघटना, महिला बचत गटांनी, तमाम बंधू भगिनींनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावली होती. या प्रकरणी संघटनेच्या कार्यकर्त्यांना न्यायालयासमोर हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आली आहे.
आम्ही संबंधित एम जी पीच्या ऑफिसमध्ये गेलो असता आणि त्याला आम्ही त्याच्याबद्दल प्रश्न विचारले असता त्याने आम्हाला साजेसं समर्पक असं उत्तर दिलं नाही आणि त्यामुळे आम्ही तिथे बसून राहिलो आणि ते टाळेबंद आंदोलन एक प्रकारचं झालं आणि त्या अनुषंगाने आमच्यावर केसेस हे कलम लावली गेली. मी खारेपाटील नागरिकांना एक आवाहन करतो की ह्या कलम केसेस लागल्या तरी काही हरकत नाही. जर माझ्या गाव विभागामध्ये, माझ्या गावामध्ये माझ्या आया आया बहिणींचं जर हे त्रास कमी होत असेल तर अशा अशा ज्या आमच्यावर लावलेली कलम आहे त्याच्यापासून होणारी आम्हाला सजा आहे ते आम्ही भोगायला तयार आहोत. परंतु आमच्या विभागाला मिळणारी सजा, पाण्यापासून होणारी हाल हे कुठेतरी थांबवावे आणि हा प्रश्न न्यायालयाने, माननीय न्यायालयाने समजून घ्यावा यासाठी आम्ही आज हे जामीन नाकारायचा प्रयत्न नाकारत आहोत आणि स्वतःला अटक करून घेत आहोत.
अ, सर्वहारा जन आंदोलन या संघटनेचा, भारत जोडो अभियानचा पाठिंबा आहे. आणि मा- माझं या निमित्ताने सांगणं आहे इथल्या सगळ्या परिसरातल्या शेतकऱ्यांना आणि आपण पत्रकार बांधवांना सुद्धा की आपण हा प्रश्न जरूर लावून धरा, कारण अतिशय कळीचा प्रश्न आहे. बुलेट ट्रेन होऊ शकते, समृद्धी महामार्ग होऊ शकतो आणि सात सात मुदतवाढ मिळून साधा पाणी प्यायचं मिळू शकत नाही. इतकी नादानी आहे, इतकी अ, अ, शिथिलता आणि इतकी इतकं गाफील राहणं आहे का या सरकारचं? त्याकडे लक्ष वेधायची गरज आहे आणि त्यामुळे या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करण्यासाठी आम्ही इथे आलो.
तर जामीन जे आपण म्हणताय की जामीन घेणार का, तर जामीन हा सुटण्याचा मार्ग झाला. यातून आम्हाला अटक होऊन, आम्हाला तुरुंगात घालून जर खारेपाटातला पाणी प्रश्न सुटणार असेल तर मला असं वाटतं आम्ही तुरुंगात जाणं केव्हाही चांगलं. आमच्या खारेपाटातली जनता जो तुरुंगवास भोगतीये, सहा दिवस आड करून पाणी, चार दिवस आड करून पाणी, हा तुरुंगवासच आहे ना. महिलांना घरामध्ये कामधंदा सोडून पाणी येईल म्हणून थांबून राहावं लागतं. हा तुरुंगवास खारेपाटातली जनता गेले कित्येक वर्ष भोगतीये. आम्हाला माहिती आहे येणारा काळ हा सणासुदीचा आहे, गौरी गौरी गणपतीचा आहे, आपले लोक ह्या सणाच्या तयारीला लागलेत आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या पाठीशी असलेल्यांना अर्थात ती घटना दुःखद असणार आहे, पण आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की आपण बिलकुल हा सण नेहमीप्रमाणे साजरा करा. आम्ही जरी तुरुंगात असलो, आम्ही जरी कस्टडीत असलो, त्याचा कुठेही या सणावर परिणाम झाला नाही पाहिजे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही पाहिजे. फक्त गणपती बाप्पाकडे एक प्रार्थना करा की न्याय व्यवस्थेने तरी आपल्याला न्याय दिला पाहिजे आणि आपला पाणी प्रश्न सुटला पाहिजे, असं आवाहन आम्ही आपल्या माध्यमातून करतोय.
टाळेबंद आंदोलन घ्यावं लागलं आणि हे आंदोलन केल्याचा आम्हाला कुठल्याही प्रकारचा पछतावा नाहीये. उलट आम्ही हे सांगतो की ही बाब न्यायालयाच्या समोर त्यांच्या निदर्शनात आणून देण्यासाठी हा संपूर्ण भोंगळ कारभार या पाणीपुरवठा विभागाचा न्यायालयाच्या पटलावर मांडण्यासाठीच आम्ही हा प्रकार या ठिकाणी केला होता. आणि दिनांक सहा फेब्रुवारी जो आपण अतिशय शांततापूर्वकरित्या आम्ही त्या ठिकाणी त्यांना न्यायालयाला कार्यालयात त्या ठिकाणी टाळे ठोकले होते, जेणेकरून आमचा हा विषय न्यायालयासमोर मांडला जाईल.
आम्ही एम जी बी कार्यालयात गेलो होतो की जाब विचारण्यासाठी गेलो होतो की आम्हाला वारंवार नेहमी नेहमी आश्वासन दिले की आश्वासन या महिन्यात काम करतो पूर्ण, त्या महिन्यात काम करतो, पण काम काय झाला नाही. त्यामुळे आम्ही त्या जाब विचारण्यासाठी त्यांच्यासाठी गेलो होतो, तर त्यांच्याकडून का उत्तर प्रतिकार असा म्हणजे चांगला आला नाही की आता करतो, काहीच नाही. ते अधिकारी गप्प बसले होते. तर जर त्यावेळी आमच्यावर गुन्हे दाखल केले, आता नोटीस जी आली आहे न्यायालयाची की एकोणतीस तारखेला हजर राहा म्हणून न्यायालयात, जर आमच्यावर जर आम्ही जर काम का करत नाही विचारण्यासाठी गेलो असताना आमच्यावर जर गुन्हे दाखल होतात, जर जे काम चुकारपणा केलेले जे अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हे का दाखल होत नाही, हा मी खारेपाट संघटना अध्यक्ष प्रकाश माळी आपल्याला सांगू इच्छितो.